आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की केशवराव भोसले सभागृह नाट्यगृह एक आपल्या कोल्हापूरचं वैभव, राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थाने कलाकारांना त्यांची कला सादर करण्याच्या करता ह्या नाट्यगृहाचं अतिशय सुंदर अशा पद्धतीची उभारणी केली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. लाकूड काम अतिशय रेखीव अशा प्रकारचं होतं, दगडी काम पण अतिशय उत्तम अशा प्रकारचं होतं. त्या काळात इतक्या वर्षापूर्वीचा सगळा परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी हे सभागृह तिथं उभं केलेलं होतं. ते कशामुळं त्याला आग लागली, काय लागली, त्याच्याबद्दलची चौकशी, त्याच्याबद्दलचं ऑडिट, हे सगळं काम सुरू झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः आलेले होते, त्यांनी धावती भेट दिली आणि तिथं वीस कोटी रुपये जाहीर केले. पाच कोटी रुपये कदाचित इन्शुरन्स कंपनीकडनं मिळण्याची शक्यता आहे. इन्शुरन्स कंपनीची टीम देखील येऊन पाहून गेली. आज सकाळी आम्ही देखील पालकमंत्री, मी आणि आमचा अधिकारी वर्ग, आम्ही लोकांनी पाहणी केली आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि पुन्हा जसंच्या तसं उभं करायचं म्हटलं तर होऊ शकतं. तुमच्या मना, कोल्हापूरवासियांच्या मनात आहे तशा पद्धतीनं हे सगळं उभं करण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं केलं जाईल. मुख्यमंत्र्यांनी वीस अधिक पाच ते असे पंचवीसची तुमची व्यवस्था झालेली आहे, परंतु मी सकाळी बघितल्यानंतर हे फार महत्त्वाचं असं नाट्यगृह होतं. कोल्हापूरकरांच्या भावना त्याच्याशी अतिशय जोडल्या गेलेल्या आहेत. मला काही कलावंत पण तिथं भेटले, नंतर पण येऊन भेटले आणि त्यांनी पण काही, हे काय फक्त कोल्हापूरच्या कलावंतांचं नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांचा हे एक नाट्यगृह, एक घर म्हणून ते तिथं बघायचे. अनेकांनी आपली आपली कला तिथं सादर करण्याचा प्रयत्न केला, हे पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ते जसंच्या तसं उभं करण्याच्या करता जे जे परिश्रम घ्यावे लागतील त्या क्वालिटीचं काम करण्याच्या करता आम्ही सगळेजण मनापासून प्रयत्नशील राहू. ह्या पंचवीसमध्ये नाही भागलं तर वेळ पडली तर अधिकचा देखील निधी देण्याची तयारी निश्चितपणे मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं राज्य सरकार करेल, अशा प्रकारची ग्वाही देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो. हे झालं केशवराव भोसले नाट्यगृहाच्या संदर्भातलं. इतर बाबतीमध्ये देखील तुम्ही आत्ताच होता, ज्या तीन गोष्टी आत्ता आपण केल्या आणि त्याच्यामध्ये काही फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीतच आता धरणाची परिस्थिती बरी आहे, चांगली आहे, परंतु आपल्या पंचगंगाचा पुराचं येरे माझ्या मागल्याप्रमाणे ते सातत्याने चालूच आहे. आपल्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये अनेक गावांच्यामध्ये पाणी त्या बाबतीमध्ये जातं. प्रदूषणाच्या संदर्भातली कोल्हापूर प्रदूषणमुक्त, पंचगंगा प्रदूषणमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये दोन दिवसातच माझ्या माहितीप्रमाणे उद्या आमच्या सौनिक म्हणून सुजाता सौनिक चीफ सेक्रेटरी आहे, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे. अधिकारी तिथं जाणार आहे. परंतु आम्हाला जे लक्षात आलं, मी पण अनेक वर्ष इरिगेशनमध्ये काम केलेलं आहे, माझे पण अधिकाऱ्यांशी आणि सगळ्यांशी संबंध आहेत. त्याच्यामध्ये काय होतं आहे, राधानगरी आणि ही सगळी वरची धरणं भरली, ओढे नाले दुथडी वाहू लागले की पंचगंगेला जे पाणी येतं ते पाणी आल्यानंतर वरनं येणारं पाणी आपला जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या दोन्ही बाजूच्या बंधाऱ्यामुळं ते तिथं अडलं गेलं जातं. जेवढं पाणी वरनं येतं तेवढं पाणी जसंच्या तसं खाली पास झालं तर मग फुगवटा वाढणार नाही. वरनं समजा थोडा वेळ समजून घ्या, एक दोन लाख क्युसेसने पाणी सुरू झालं आणि तिथं बंधाऱ्याच्या ठिकाणी ब्रिजच्या ठिकाणी दोन्ही बाजूला भराव असल्यामुळं तिथनं मात्र दीड लाखच क्युसेस पास झालं तर पन्नास हजार क्युसेस पाणी सेकंदाला वाढत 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 जातं आणि मग वर पाऊस कमी झाल्यानंतर मग ते हळूहळू हळू कमी होतं. ही त्याच्यामागची खरं कारण आहे. इतर पण पुढचं अलमट्टी वगैरे, परंतु आता कर्नाटकच्या लोकांनी अलमट्टीच्या बाबतीमध्ये देखील ज्या ज्या वेळेस आपण तिथं आपला एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स ठेवलेला आहे आणि आपले प्रशासन पण नेहमी ताबडतोब संपर्क साधून असतं. यावेळेस मात्र त्यांनी टोकाची भूमिका न घेता आपण तीन लाख सोडा की ते तीन लाख सोडायचे, सव्वा तीन लाख करा, सव्वा तीन लाख करायचे, पावणे तीन लाख करा, पावणे तीन लाख करायचे, अशा पद्धतीनं त्यांनी थोडीशी समंजस भूमिका घेतल्यासारखं चित्र यावेळेस पाहायला मिळालेलं आहे. हे पण नाकारता येणार नाही. आणि म्हणून गडकरी साहेबांना पालकमंत्र्यांनी मध्ये पत्र दिलं की हे दोन्ही भराव्याच्या बद्दल अधिकची रक्कम लागते. आम्ही काहीतरी तीन हजार दोनशे कोटी रुपये वर्ल्ड बँकेकडनं आपल्याला त्या कामाच्या करता मंजूर झालेले आहे. परंतु हे जे काही आत्ताचं मी बोललो तशा पद्धतीनं ते करावं लागणार आहे. पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेबांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे. माझे पण दिल्लीला गेल्यानंतर किंवा मुंबईत कधी गडकरी साहेब आल्यानंतर भेट होते, मी जरूर तशा पद्धतीनं भेटून आल्यानंतर त्यांना ही गोष्ट लक्षात आणून देईल किंवा फोनवर पण संपर्क साधून त्यांना ह्या गोष्टीची आठवण करून देईल. ज्यावेळेस मंत्रालयाला आग लागली त्यावेळेस दोन मतप्रवाह होते, त्यावेळेसच गोष्ट सांगतो कारण मी पण तिथं होतो. तर अर्धवट जळालेली वास्तू पुन्हा जशीच्या तशी उभी करायला जास्त वेळ लागतो. सगळी वास्तू उतरून पुन्हा पहिल्यासारखी करायला कमी वेळ लागतो. आमचे तिथं दोन प्रस्ताव होते की आपण आता मंत्रालय जळालेलं आहे तर आपण मंत्रालयाच्या जागी पुन्हा आपला तिथं महात्मा गांधींचा पुतळा आहे तिथपर्यंत आपण वाढवायचं आणि त्यावेळेसचे डिपार्टमेंट, नंतरचे डिपार्टमेंट, वाढलेली लोकसंख्या, वाढलेली सगळे मतदार, प्रशासनाचे वाढलेले अधिकारी कर्मचारी, हे सगळं बघता ते कमी पडतं आहे, तर एकत्र करू. जसं भारतामध्ये काही राज्यांमध्ये नवीन मंत्रालय करण्यात आलेली आहे किंवा विधानभवन पण करण्यात आलेली आहे. तुम्हाला बेळगावजवळ बेळगावला पण जे विधानभवन केलं ते आपल्या बी जी शिर्क्यांनी केलं, अप्रतिम अशा प्रकारची वास्तू उभी केलेली आहे. तसा आम्ही प्रयत्न केला, पण त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नको, आपण आहे तेच दुरुस्त करू, आणि ते दुरुस्त करायला उलट आम्हाला जास्त वेळ लागला. आता आम्ही ज्या आर्किटेक्टची नावं सुचवलेली आहेत त्याच्यामध्ये आमच्या प्रशासनाने सुनील पाटील म्हणून आर्किटेक्ट कोल्हापूरचे आहेत, राहतात पुण्याला, त्यांनी पण अनेक कामं आमच्या सरकारच्या इमारतींची केलेली आहे, शासकीय विभागांची केलेली आहे. तर त्यांचंही काय मत आहे, आम्ही काही हेरिटेजची कामं करणारे आर्किटेक्ट सुचवलेले आहेत, त्यांची पण काय मतं आहेत वगैरे, असं सगळं बघून मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. आम्ही त्याच्यामध्ये काय करू शकतो, चांगल्यातला चांगला कॉन्ट्रॅक्टर कोण बाबा, तर चांगले कॉन्ट्रॅक्टर म्हणजे Tata, Shapoorji Pallonji, L and T, हे सहसा एक चांगले कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांची ओळख आहे. तशा पद्धतीनं करून कसं वेळेमध्ये पूर्ण करता येईल ते करू. आणि काम करत असताना निधीची कमतरता आहे म्हणून काम रेंगाळलं ही गोष्ट होऊन दिली जाणार नाही. डी पी सीमध्येच ह्याच्याकरता ॲडिशनलचा निधी, डी पी सी तुमची लोकसंख्या, तुमची भौगोलिक परिस्थिती, तुमचं कार्यक्षेत्र, शहरी भाग, ग्रामीण भाग ह्याच्यावर ते गणित असतं. त्याच्यात हे अधिकचे बाबा हे केशवराव भोसले सभागृहाच्या नूतनीकरणाकरता किंवा नवीन उभारणीकरता असं करून आपल्याला ते करता येईल, ते आपण करू.